निवडणुकीचा रिझल्ट कळेल आपण निवडणुकी आधी बोलणं बरोबर नाही शेवटी कुठल्याही माणसाला आपण कमी लेखत नाही परंतु साहेब से मेरा बैर नाही समर्जात अब तुम्हाला खैर नाही खरंच आता काल साहेब आले म्हणजे या अल्पसंख्याक माझ्यासारख्या सामान्य काय करता या माग का लागलेल्या आहेत साहेब मागे पवार साहेब पवार साहेब मागे लागले का नाही पण अशी साहेबच म्हणतात ना दरवेळेला त्यांची भाषणं आहे कालची याच्यापूर्वीची त्यांनी कायमपणानं प्रजेचा प्रचार केलेला आहे रयतेचा प्रचार केलेला आहे आणि मनात त्यांची भूमिका तीच असावी परंतु बघा आता निवडणुकीचा रिझल्ट कळेल आपण निवडणुकी आधी बोलणं बरोबर नाही शेवटी कुठल्याही माणसाला आपण कमी लेखत नाही परंतु पवारसाहेबसे मेरा बैर नाही समर्जात अब तुम्हाला खैर नाही पळाला अशा शब्दात उत्तम जानकर यांनी कालच्या कार्यक्रमात टीका केली तिरंगी लढा झाल्यामुळे तुमचा विजय हा सोपा झाला होता मात्र यंदा थेट समोरासमोर सामना आहे कशा एकूण सहा निवडणुका झालेल्या आहेत त्यामध्ये एकाच एक तीन वेळा झालेल्या आहे एक म्हणजे एक एक तीन तिरंगी नाही तिरंगी गेल्याच वेळा झाली अल्पसंख्याकांचा नुकताच एक मेळावा झाला त्याच्यात शरद पवार असं म्हणाले की अल्पसंख्याकांना चांगल्या पद्धतीने समजे यावेळेस आम्ही एकीकडे अशा पद्धतीचं वक्तव्य आणि दुसरीकडे नाही मला त्याबद्दल म्हणाले माझं म्हणणं काय माझं माझं म्हणणं काय की परवा त्यांचे प्रवेश करणार होते जैन पटला आले होते सभा झाली होती खुदासाहेब स्वतः काल आले आता आम्ही काही पंचे पन्नासभर गेलेलो आहे ना आमदार जे पन्नासभर गेले आहेत मग माझ्यासारख्या सामान्य अल्पसंख्याक मागे का लागले एवढा जोर काय उद्देश हेच मला समजलेलं आहे जंगला नाही मला काय कारण मला काही माहिती नाही साहेब माझे ही निवडणूक ही नायक नायक विरुद्ध खलनायक आहे जयंत पाटील यांनी टीका पाहायला मिळाली जयंत पाटील यांनी उल्लेख केला की समजी त्यांच्या संस्था चांगल्या मात्र तुमच्या संस्था ह्या भ्रष्टाचाराने परबडलेल्या असा उल्लेख जयंत पाटील यांनी केलेला नाही जयंत पाटील बोलू शकत नाही संस्थांवर बोलू शकत नाहीत आपण जर पाहिलं ज्यावेळेस तुमच्यावर कारवाई झाल्या होत्या त्यावेळेस ज्या कुटुंबानं ज्या पद्धतीने तुमच्या कुटुंबाची भरफड झाली होती संपूर्ण महाराष्ट्रानं कुणी केली होती तुमच्या काही कोण होत यात या यामागं कोण होत या संदर्भात या मागे कोण होत गाडगे जेव्हा पो नायक विरुद्ध खलनायक लढाई आहे त्यांनी म्हटलंय त्यांनी म्हटलंय आगामी निवडणुकीमध्ये जवळपास तीस ते चाळीस हजाराचा फरक असेल विजयामध्ये कोणाचा गाडगे म्हणताय अहो मी तेच सांगितलं ना तुम्हाला आता किती मतांनी निवडून ठरवेल ना तुमच्या सोबत असणारे काही नेते शरद पवारांच्या भेटी घेत असल्याचं पाहायला मिळालं के पी पाटील असतील हो मी सांगते ना जिथं जागा रिक्त आहे तिथं जातायत ना सगळीच पाठिंबा आहे पाठिंबा नाही कुठं पाठिंबा मग आता मंडळी सगळेच चाललेल्या आहेत तिकडे जात असतील तर त्यांना निवडणूक लढवायची ना राष्ट्रवादी कुठे जात आहे ते ज्याला तिकीट मिळणार आहे तिथं विरोधी तिकीट मिळणार नाही तिथं तिन्ही नेते आपल्या वेळेस गेल्या वेळेला सुद्धा आम्ही दोघांच्या समजूता केल्यापर्यंत समजत झाला नाही मेहुन्या पाहुण्याची जी आहे ती समजूत होण्याच्या पलीकडे आहे मी तर थकलोला आहे तुम्ही मिटवण्यामध्ये पाठी तुम्ही पाठीवर देव खाली ठेवला आमदार राहणार नाही तुम्हाला मोठी जबाबदारी देण्यात मेजॉरिटीला बहुमत व्हावं लागतं निवडून यावं लागतं आणि बहुमत व्हावं लागतं ते म्हणतायत आम्ही आमदारच करणार नाही ना तर मंत्री पण करू काय नाही ते निवडून यावं लागतं आणि बहुमत व्हावं लागतं आणि